चाळीसगाव संभाजीनगर महामार्गावरील कन्नड घाटात गेल्या अनेक महिन्यांपासून लाल तोंडाच्या एका माकडानं अनेक वाहन चालकांना, लहान मुलांना, स्त्रियांना चावा घेऊन जखमी केलं होतं. घाटातून प्रवेश करणाऱ्या दुचाकी स्वारांवर अचानक हे माकड हल्ला करून त्यांना जखमी करत असत. अनेक प्रवाशांनी वन विभागाकडे याबाबत तक्रारी केल्या होत्या, मात्र हे माकड पकडण्यात आतापर्यंत यश मिळत नव्हतं. दिनांक 11 जानेवारी रोजी वन विभागाच्या रेंज फॉरेस्ट ऑफिसर शीतल नागराळे तसंच वन्यजीव विभागाचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर रहाटवळ साहेब यांच्याकडे सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे यांनी या माकडाला पकडून इतरत्र हलवण्याची आग्रही मागणी केल्यानं RFO Sheetal Nagrale madam यांनी पाचोरा येथील पशुपक्षी मित्र अतिश चांगरे यांना बोलावून या माकडाचा बंदोबस्त करण्याचं सांगितल्यानं अतिश चांगरे व त्याचे चिरंजीव सूरज चांगरे यांनी वनविभाग सामाजिक व वन्यजीव चाळीसगाव यांच्या मदतीने या माकडास अत्यंत शितापीनं जाळीमध्ये जेरबंद करून रेंज फॉरेस्ट ऑफिसर वन्यजीव विभाग रहाटवळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल जाधव, वनरक्षक विवेक सोनवणे तसंच वनमजूर लालचंद चव्हाण, बापू आगोने, पृथ्वीराज चव्हाण, सुभाष कुऱ्हाडे, बिलू काळे, गणेश राठोड यांच्या हवाली केल्यानं या माकडास पिंजऱ्यातून घालून इतरत्र सुरक्षित जंगलात रवाना करण्यासाठी हलवण्यात आलं. सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे यांनी यावेळी या टीमला स्थानिक तरुण जीवन चव्हाण, मिथुन राठोड, प्रवीण सोनवणे, रवींद्र आहिरे यांच्यासह पूर्णपणे सहकार्य केलं. या माकडाला पकडून नेल्यानंतर या परिसरातील अनेक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला, तर अनेक प्रवाशांनी वनविभागाचे धन्यवाद मानले. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.